हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं दीपालीज कुक स्टुडिओमध्ये. आज आपण छान अशी paneer biriyani बनवूया. तर paneer biriyani बनवण्यासाठी बघा इथे श्रावणी घेवडा घेतला आहे कट करून, गाजर घेतलेला आहे, शिमला मिरची घेतली एक मोठ्या साईजची कट करून, एक एक दोन कांदे घेतलेले आहेत उभ्या आकाराचे कट करून आणि टोमॅटो घेतलेला आहे. त्याचबरोबर फ्रोझन मटार घेतला आहे एक वाटी आणि दोनशे ग्रॅम पनीर घेतलेला आहे. इथे बघा ह्या कुकरमध्ये मी तांदूळ सुद्धा शिजवून घेतलेला आहे. जो बिर्याणी rice आहे तो शिजवून घेतलेला आहे. आपल्याला नॉर्मल असाच rice शिजवून घ्यायचा आहे. तर rice पण आपला शिजवून तयार झालेला आहे. हा अर्धा किलो rice आहे. तुम्ही तुम्हाला जेवढी बिर्याणी बनवायची त्यानुसार तुम्ही rice वापरू शकता. चला आता बाकीची प्रोसेस करूया. इथे बघा आपला जो rice आहे तो असा सुट्टा करून घ्यायचा आहे. तर आता हा rice आपण सुट्टा करून घेऊया. कढईमध्ये बघा तेल ठेवलं गरम करण्यासाठी आणि आपलं जे पनीर आहे ते कट करून घेतलं. आता पनीर आपल्याला तळून घ्यायचंय. तर चला आता पनीर आपण तळून घेऊया. आपलं छान असं तळून झालेलं आहे. आता आपण पनीर काढून घेऊया एका डिशमध्ये. इथे बघा पनीर सर्व काढून घेत आहे. आता पनीर तळून झाल्यावर आपल्याला कांदा पण तळून घ्यायचा आहे. आता पनीर आपण काढून घेऊ आणि कांदा पण तळून घेऊया. इथे बघा तेलामध्ये आता कांदा घातलेला आहे. आता कांदा सुद्धा आपल्याला छान इथे बघा आपला कांदा सुद्धा छान तळून झाला आहे. आता आपण कांदा पण काढून घेऊया. पनीरवरतीच मी कांदा काढून घेत आहे बघा मैत्रिणींनो. असा कांदा आणि पनीर मस्त तळून झालेला आहे. अशाच पद्धतीने बघा तळून घ्यायचं. एकदम छान अशी आपली paneer biriyani तयार होते. चला आता बाकीची प्रोसेस करूया. तेलामध्ये बघा जिरे आणि मोहरी घातली, त्याचबरोबर तमालपत्र सुद्धा टाकलेलं आहे. छान आता हे तळून घेऊया आपण तेलामध्ये. आता इथे बघा जिरे, मोहरी आणि तमालपत्र आपण तळून घेत आहोत. कोथिंबीर आणि आलं लसूण बघा वाटण करून घेतलं आणि ते पण टाकलेलं आहे तेलामध्ये. तर छान असं हे कोथिंबीर, आलं आणि लसूण बारीक वाटून घ्यायचं मिक्सरवर किंवा खलबत्त्यामध्ये सुद्धा वाटून घेऊ शकता. आता हे सर्व वाटण बघा मी यामध्ये घातलेलं आहे. आता हे छान आपल्याला तेलामध्ये हलवत राहायचं आहे. जे आपण कोथिंबीर, आलं आणि लसूण घेतलं होतं वाटून ते, आणि तमालपत्र सुद्धा छान आपलं तळून झालेलं आहे. आता टोमॅटो घातलेला आहे बघा मैत्रिणींनो. आता टोमॅटो सुद्धा आपल्याला परतून घ्यायचा आहे. इथे बघा टोमॅटो सुद्धा आपण चांगला परतून घेत आहोत. छान असं आता परतून घेऊया टोमॅटो. आणि अशाच आपण ज्या भाज्या घेतल्या आहेत त्या घालायच्यात मस्त अशा. तुम्ही फ्लॉवर सुद्धा घालू शकता.
ह्या सर्व भाज्या मी यामध्ये सगळ्या काढून घेत आहे आणि छान आता परतून घेणार आहोत. सर्व भाज्या घातल्या आहेत. टोमॅटो परतून झाल्यावर आपल्याला आपण ज्या बाकीच्या भाज्या घेतल्या आहेत, गाजर, शिमला मिरची आणि आपला श्रावणी घेवडा, हे सगळं घालून छान असं परतून घ्यायचं आहे. तर चला आता या भाज्या आपण चांगल्या परतवून घेऊया. आपण बाकीच्या भाज्या परतून घेतल्या. आता हा वाटाणा घालून आपण छान असं परत मिक्स करून घेऊया. आता बघा मीठ घालून घेत आहोत आपण. आता मीठ घातलेलं आहे, चांगलं मिक्स करून घेऊ आपण. सर्व आपण छान मिक्स करून घेत आहोत. चांगलं हलवत राहायचं आणि छान मिक्स करायचं. हे छान मिक्स करून घेऊया आणि बाकीची प्रोसेस करूया. ह्या ह्या भाज्या बघा सर्व आपल्याला अशा परतत राहायच्या आणि छान अशा शिजवून घ्यायच्या आहे. तर आता ह्या भाज्या आपण चांगल्या शिजवून घेऊया. वाफेवरच शिजवायच्या आहे, आपल्याला पाणी अजिबात वापरायचं नाही. छान अशा ह्या भाज्या शिजतात बघा वाफेवरती. तर छान आता ह्या भाज्या आपण शिजवून घेऊया. आता इथे दही घातलेलं आहे आपण दोन चमचे, चवीनुसार वापरायचं किंवा तुम्ही एक छोटी वाटी सुद्धा इथे दही वापरू शकता. भाज्यांमध्ये आता हे दही छान मिक्स करून घेतलेलं आहे बघा. इथे बघा मी मसाला घालत आहे. तर मी दोन चमचे बिर्याणी मसाला, एक चमचा कांदा मसाला आणि एक चमचा हळद वापरलेली आहे. आता सर्व मसाला इथे घालून घेतलेला आहे. आता छान असं परतवून घेऊया भाज्यांमध्ये मसाला. मसाला बघा छान असा मिक्स करून घ्यायचा भाज्यांमध्ये. हे बघा मस्त असा मसाला मिक्स झालेला आहे. आता जे कांदा आणि पनीर आपण तळून घेतलं होतं ते घालायचं यामध्ये आणि ते पण चांगलं एकत्र करून घ्यायचं ह्या सर्व भाज्यांमध्ये. आता हे पण चांगलं आपण मिक्स करून घेऊया. आता हे बघा हे सर्व छान मिक्स करून घेतलं. आता जो rice आपण शिजवून घेतलेला आहे बासमती rice, तो घालायचा आहे. तर आता rice घालूया आपण इथे. मस्त असा आपला rice पण बघा छान असा झालेला आहे. आता यामध्ये rice घालून घेऊया. सर्व rice आपण घालणार आहोत. इथे बघा हा जो rice आहे तो आपण छान ह्या सर्व भाज्यांमध्ये मिक्स करून घेत आहोत. चला आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. हे बघा छान असा आपण rice आपला मिक्स करून घेत आहे. छान मिक्स करून झाल्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि छान वाफून घ्यायचं आहे. मस्त असा आपला paneer biriyani rice म्हणजे तयार झालेला आहे मैत्रिणींनो. इथे बघा आता मी झाकण ठेवलेलं आहे. एक छान तीन ते चार मिनिटं आपण असं झाकण ठेवून छान वाफ काढून घेऊया. आपला पनीर rice तयार होईल. तर चला मग झाल्यावरती आता पाहूया आपण. मस्त अशी बघा आपली paneer biriyani तयार झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली मैत्रिणींनो ही recipe नक्की मला कमेंटद्वारे सांगा आणि तुम्ही पण अशा पद्धतीने paneer biriyani करून बघा. अशाच माझ्या नवनवीन recipe पाहण्यासाठी Deepali's cook studio ला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you.